पहिला चिंबोरी भेटली आहे. एक नंबर आहे. चावली का बोटाला? हे बघा निलेशला बोटाला चावले. टाक टाक पाण्यामध्ये सोडणार इकडे. खतरनाक पद्धतीमध्ये चावले त्याला मित्रांनो. सोड्याचं नाव नाही घेत आहे. बघा कशी चावली बघू शकता खेकडी. आला ना, आहे ना. हा बघा एक नंबर हा, एकच नंबर खतरनाक. हा बघा एकच नंबर. हा बघा पहिलाच आपल्याला खेकडा भेटलेला आणि एकच नांगा त्याला. चिंबोरी साईज बघा खतरनाक आहे बघा, ह्याला म्हणतात खेकडा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आला आपण परत एकदा व्हाळामध्ये आलो आणि आज आहे ना आपण खेकडे पकडण्यासाठी आलो. तर आज आहे ना आपण बीळ खोदून आणि आज खेकडे पकडणार आणि दगडी खाली पण आपण बघणार चेक करून की आपल्याला खेकडे भेटेल का. व्हिडिओ खूपच इंटरेस्ट आहे, एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपला निलेश आहे आणि निलेशने पारे आणलेले आहे बघा. आणि इथे ना आपल्याला बीळ भेटलेलं आहे बघा. इथे ना बी आहे, याच्या आतमध्ये खेकडा आपल्याला असू शकतो. हे बघा इथे सुद्धा बीळ आहे, तिथे खालीसुद्धा बीळ आहे आणि इथून पण येण्याचा बीळ आहे. तर आता निलेश बोलतो की या दगडाखाली खेकडा असेल, तर बघूया आपण दगड काढून की आपल्याला खेकडा भेटतो की नाही. तर चला. नाही मित्रांनो, याच्या खाली खड्डा आहे खेकड्याचा, तो आपण खणायला घेतो आता. तर इथे निलेश खाणतोय बघा किती. आणि मित्रांनो याच्यामध्ये ना भरपूर आपल्याला मेहनत करावी लागते, कारण की हे ना पूर्ण म्हणजे मातीमध्ये असतात, त्यामुळे ना दगडी पण भरपूर आहेत, तर त्यामुळे आपल्याला खूप मेहनत करावी लागेल आणि त्याच्या खाली आपल्याला खेकडा भेटू शकतो. तर आता निलेश तिकडे काढतोय बघू शकता. स्टार्टिंग आताच केली आपण. इथे बी आहे, त्याच्या खाली आहे ना, इथे बी आहे, त्या बियामध्ये आता बघतोय तो निलेश. हे बघा याच्या पूर्ण खाली गेलेलं आहे आणि मातीमुळे ना तो बिया पूर्ण दाटून जातो. एवढी मेहनत करावी लागते मित्रांनो, खूप मेहनत करावी लागते. बघू शकता किती मेहनत करतोय निलेश. हे बघा त्याच्या खाली ना बी आहे खेकड्याचा, आता काढण्याचा प्रयत्न करतो त्याला, खणून काढतो त्याला. आणि खूप खोदावं लागेल मित्रांनो आपल्याला, तेव्हाच आपल्याला खेकडा भेटतो. मला वाटतं आला ना, आहे ना. हा बघा एक नंबर हा, एकच नंबर खतरनाक. हा बघा एकच नंबर. हा बघा पहिलाच आपल्याला खेकडा भेटलेला आणि एकच नांगा त्याला, एकच नंबर. हा बघा मस्त भेटलेला आहे. तुम्हाला निलेशाने धुवून दाखवला आता, धुवून दाखवा ना इथे तुमच्याकडे. हा सांगा पण एकच नंबर आहे, मस्त भेटला रे, मोठा साईजचा भेटला मित्रांनो. हा बघा जबरदस्त, हा बघा काय भेटला बघा मित्रांनो, एकच नंबर. आणि जुने खेकडे आहेत, भारी पकडला निलेशने. दाखव इकडं वरतून. हा बघा एकच नंबर मित्रांनो, मजबूत पकडलेला आहे निलेशने, पहिलाच खेकडा आलेला आहे. तर मित्रांनो आपण ना दुसऱ्या ठिकाणी आलो आहे आणि इथे ना परत आपल्याला इथे बिल एक भेटलं आहे. हा बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा मस्तपैकी ना ताजे ताजी आताच माती काढली. बघा पूर्ण ही माती ताजी ताजी आता काढली आणि याच्या आतमध्ये खेकड्याचं बीळ आहे. हे बघा पूर्ण माती काढली आणि पायाचे निशाणसुद्धा आपल्याला दिसत तिकडे. तर आता निलेश आहे ना खणतोय. आता पहिला आपल्याला खेकडा भेटा, याच्यामध्ये बघूया आपल्याला खेकडा भेटतो की नाही. तर आता आपल्याला भरपूर खोदावं लागेल, खूप आतमध्ये असेल. हा बघा याच्या आतमध्ये असेल भरपूर. निलेश आता खणतोय त्यामध्ये पूर्णपैकी, ह्याच्या आतमध्ये असेल बोलतोय तो, कारण की तिथे पायाचे निशाण पूर्ण दिसतं आतमध्ये ना, पूर्ण खेकडा आतमध्ये तिथे. आणि काचं बिचं त्यामुळे ना खूप भीती वाटते. बघा अशा प्रकारे लोक आहे ना इथे बाटल्या फोडून काचा टाकतात, त्यामुळे आपल्याला हात टाकायला पण भीती वाटते मित्रांनो. कधी पण तुम्ही जाणार ना व्हाळामध्ये तर अशा प्रकारे मस्ती करू नका, काचा वगैरे फोडू नका, कारण की हातापायला लागू शकतात. एक तर निसर्गाने आपल्याला सर्व काही दिलेलं आहे आणि आपण तिथे मस्ती करणं म्हणजे हे नाही, वाईट करणं खराब आहे. आता तो निलेश काढतोय, याच्या आतमध्ये वाटतं बिळामध्ये आहे तिकडे, तर आता काढण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो निलेशला हाताला लागलेला चिंबोरी, काढण्याचा प्रयत्न करतोय तो. ह्या बघू शकता पूर्ण आतमध्ये येतोय, चिखलामध्ये दाटलाय. एक नंबर भारी रे. भविष्य मित्रांनो हा दुसरी आपल्याला खेकडी भेटली, एकच नंबर. ही बघा बाहेरच येतं, दाखव बाहेर, एकच नंबर. धुवून त्याला जरा तू माहिती दिसलं जरा शिकला तू ह्याच्या पाण्यामध्ये. हे बघा एकच नंबर भेटले, ह्याला दोन अंग आहेत आणि आपल्याला दुसरी भेटली, एकच नंबर आहे. बघा भारी हा काम 25 झालेलं आपल्याला, लगातार आपल्याला दोन खेकडे भेटलेले आहेत. हे बघा मस्त. तर हिला सुद्धा आपण तेलीमध्ये टाकूया. इथे आपल्याला पहिला खेकडा भेटलेला, आपण याच्यात आपण टाकूया. दे ना एक ना जरा. हा बघा ह्याच्यात पहिला सुद्धा भेटला ना, हा दुसरा आपल्याला भेटला आता. जरा मित्रांनो आता ना आपण अजून वरती चाललो आहे, कारण की खालती ना बिलं नाही भेटलं आपल्याला, तर वरती जाऊन बघूया. कारण की ना इथे ना पाणी थोडं आहे, म्हणजे अजून एवढं आटलं नाही पाणी, पाणी चालू आहे व्यवस्थित तिकडे. तर आपण ना आता वरती जातोय, वरती जाऊन चेक करूया की आपल्याला खेकड्याचे बिल भेटत की नाही. इथे बघू शकता इथे ना बिल आहे पूर्ण, त्या याची पूर्ण जागा आहे पूर्ण आतमध्ये, त्याच्या आतमध्ये असेल खेकडा. तर आता तो निलेश ना खाणतोय, तर बघूया आपल्याला खेकडा भेटतो की नाही.
पूर्ण आतमध्ये मित्रांनो तिकडे. आणि जे आपण जे बिळामधून खेकडे पकडून त्याला खूप मेहनत लागते मित्रांनो, खणण्यासाठी खूप खूप मेहनत लागते, कारण की ते खूप आता दगडीच्या आतमध्ये गेले ना, त्यामुळे ना मेहनत त्यांना भरपूर लागते. तर आता निलेशने काढण्याचा प्रयत्न करतो आहे. बने हटवून बघ जातो काय. पूर्ण आतमध्ये मित्रांनो बीळ आहे पूर्ण. बघा किती मेहनत लागते एक खेकडा काढण्यासाठी, एवढी मेहनत लागते मित्रांनो. तर पहिले तर मित्रांनो बियामध्ये खणतो पूर्ण निलेश, बघूया त्याला चिंबोरी लागते की नाही. लागले का निलेश? लागले बोलतो निलेशला. आतमध्ये भरून मित्रांनो बघू शकता एवढी मेहनत करावी लागते एका खेकड्यासाठी. बघू शकता तुम्हाला दाखवतो आता. हां, केवढ्या आतमध्ये हात टाकला बघू शकता. आतमध्ये पण चावली त्याला वाटतं मित्रांनो. चावली काय? चावली आईला बघ हळूहळू काढ जरा निघत. एक नंबर आहे. चावली का बोटाला? हे बघू शकता निलेशला बोटाला चावली. टाक टाक पाण्यावर सोडणार तिकडे इथे लवकर, तिथे तिथे टाक नाही तर. ते बघा निलेशला चावले, जोरात चावले मित्रांनो. हे बघा जोरात चावले, निलेशला सोडत नाही, पूर्ण बोटच चावला त्याचा. हा बघा एक पूर्ण मोठी साईजची खेकडी. अरे अरे रे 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 खतरनाक चावले. सोडायला सोड, सोडाने पकड नाही तर खतरनाक पद्धतीमध्ये चावले त्याला मित्रांनो. सोडायचं नाव नाही घेत. हे बघा कशी चावली बघू शकता खेकडी. सोडून बघ नाही तर असं दुखेल. हे पकड जाऊन त्याला. एकच नंबर. होय मित्रांनो चिंबोरी साईज बघा, खेकडे साईज बघा किती खतरनाक आहे. हे बघा एकच नंबर साईज भेटलेली आहे. पुन्हा ढेंगा खेकडा आहे हा बघा खतरनाक. चावली काय? हे बघा खतरनाक चावली बघा मित्रांनो. पूर्ण बोटं त्याचं लाल केलं आहे. घे तिले, घे तिले घे. एक अजून एक बिल भेटलं आहे. हा बघा इथे ना आता तर चालून गेलं आहे. तुम्हाला दाखवतो कसा बीळ आहे बघू शकता. खेकडाचा बीळ बघायचा असेल ना तर आता इथे दगडी ना भरपूर आहे बघा. हे दगडी ना आपल्याला काढावे लागतील. आणि हा बीळ आहे ह्याच्यामध्ये मला वाटतं मोठा असेल आणि इथे सुद्धा छोटा असेल, मला ह्याच्यामध्ये छोटा असेल आणि ह्याच्यामध्ये मोठा असेल. तर आता निलेश ना खोदण्याचा प्रयत्न करतोय का नाही निलेश?
खूप आतमध्ये आहे मित्रांनो, मेहनत करावी लागेल. हे दगडी पूर्ण काढावं लागते आपल्याला. लागले मित्रांनो हाताला पण आहे ना, खूप आतमध्ये ना अटकून राहिले ते, बाहेर नाही निघत आहे. चावेल मला खूप आतमध्ये. हातात आली मित्र, पहिला चिंबोरी भेटली आहे. एक नांगाची ती पण. हे बघा, एक नांगा त्याच्या आतमध्ये वाटतं. बघा कशी बघू शकता मित्रांनो, खतरनाक आहे, पूर्ण भरलेली आहे. आणि खन्नीची खेकडी आहे ना, भरलेली असते ना, खायला खूप टेस्ट लागते. बघू मित्रांनो काय आहे, नर जातीचा खेकडा आहे. बघू शकता किती मोठा आहे. तर आपण याला घेऊया आता. त्याच्यामध्ये चावला ना तर पुरा आपल्याला फोडून टाकेल. नांगा बघू शकता किती मोठा आहे त्याचा, एकदम भरपूर मोठा आहे मित्रांनो. तसे आपल्याला मिळून बघू शकता 4 झालेत, ही चौथी आपल्याला भेटली. पण इथे ना खूप आतमध्ये गेलेला आहे तो. हा बघा, आताच बिरोबा छोटा असा याच्यामध्ये, पण याच्यात मोठा आहे मित्रांनो. हा बघा पूर्ण ना याच्या आतमध्ये पूर्ण बघू शकता, माती बघू शकता, इथपर्यंत ताजी ती माती काढली. बघा ही मातीनं ताजी काढली त्यांनी, आणि याच्या आतमध्ये आहे मला वाटतं. तर याच्या आतमध्ये आपण काढण्याचा प्रयत्न करूया. आता निलेश खानला चालू करेन. आता निलेश खायला लागतो त्याला, बघूया पूर्ण आतमध्ये मित्रांनो तो.
नाही रे, चावतो आई चावली. मित्रांनो मस्त बारकी भेटली आपल्याला, मीडियम साईजची, एकच नंबर भेटले मस्त की. हे बघा, हातामध्ये येत नाही मित्रांनो, खूप आतमध्ये, आतमध्ये मित्रांनो. एकच नंबर. अशा मित्रांनो किती मेहनत करायला लागते अशा खेकडा बघा, चिंबोरी बघा काय मित्रांनो, अशी भेटते मित्रांनो. जर एवढी मेहनत केली ना, बघा किती खोल आतमध्ये होतं पूर्ण ना. मित्रांनो गुफा आहे पूर्ण, त्या गुफामध्ये बसलेली आहे बघा. चिंबोरी साईज बघा, खतरनाक आहे बघा, ह्याला म्हणतात खेकडा. आणि एवढी मेहनत करायला लागते, एवढा खालून मित्रांनो काढले. प्लीज एक व्हिडिओला लाईक करा प्लीज, आज एवढी मेहनत करतोय तुमच्यासाठी, एवढी मेहनत करावी लागते, व्हिडिओला लाईक करा. हे बघा एवढं पूर्ण पूर्ण अंग पूर्ण भिजलं आणि पूर्ण आतमध्ये गेलेलो मित्रांनो. आणि तिथे नाही बसून राहिलेली, तर आपण तिला बघितलं म्हणून आपल्याला भेटले, आपल्याला बघू शकता मस्त आहे, मोठी साईज आहे. हे बघा एकच नंबर भेटले. तर मित्रांनो याच्यासुद्धा खेकडा आहे. तर आता ते निलेश काढण्याचा प्रयत्न करतोय.
कुठे गेली? इधर आहे. भेटली भेटली, ती वरती आली. अच्छा. ही बघ, सोड दगड खाली सोड. हे बघ, भेटली. एक नांगा, एक नांगा चमकला वाटत तुम्ही, चमकला वाटतं त्याच्या खाली एक नागा गेला वाटतं. मग दगड पडला म्हणून हे झालं, लूज झाली ती. हे बघा मित्रांनो, तिचा दगड चेपला त्यामुळे ती लूज झाली पूर्ण. हे बघा शंभर आहे. नाही नाही, आहे आहे आहे. जिवंत आहे, जिवंत आहे. बघा ती दगड पडला त्यामुळे ते त्यांना चमकून गेलं. हे बघा मस्त भेटले साईजचे आपल्याला, ह्या दगडाखालून भेटले आपल्याला. हे बघा एकच नंबर. हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे खेकडे भेटले. हे बघा मस्त साईज तुम्हाला दाखवतो वरती काढून. वरती येतं त्यामुळे दाखवत असतं. हे बघा मस्त मोठ्या साईजचे भेटले आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला खेकडे पकडून झाले आणि आपल्याला मस्त की मोठे मोठे साईजचे आपल्याला ना खेकडे भेटलेत. आणि भाजीपुरते तर आपलं झालं, जास्त झाले म्हणजे भरपूर, तर मोठे मोठे भेटले मस्त की. तर आपले खेकडे पकडून पूर्ण झालेले आहे. आता आपण चाललो घरी. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.